नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या रोडवर आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, आज सव्वीस जानेवारी आहे. या निमित्ताने या ठिकाणी एक स्टॉलचं शुभारंभ झालेला आहे. ग्राहकांच्या सेवेसाठी ही तत्पर सेवा आहे आणि त्यांना ग्राहकांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये या उद्देशाने या ठिकाणी त्यांनी स्टॉलचं उद्घाटन केलेलं आहे. नक्की कोणता स्टॉल आहे, नक्की काय त्यांची पार्श्वभूमी आहे, याबाबत थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव वैभव विलास तनपुरे.
बरं, आणि राहायला कुठे आहे आपण?
अ, राहायला तळेगावमध्येच आहे मी.
बरं.
अ, तर गेले आठ वर्ष झालं मी कॅफे डिलाईट नावाने इथं रेस्टॉरंट चालवतो आहे आणि कस्टमरचा चांगला प्रतिसाद बघता, त्यांची इच्छा पाहता आम्ही एक आता नवीनच आजच ज्याची ओपनिंग झालेली एक लाईव्ह लाईव्ह काउंटर आम्ही या ठिकाणी चालू केलेला आहे.
बरं. बरं.
अ, त्यामध्ये आम्ही चहा, कॉफी, लस्सी, ताक असे मेनू चालू केलेले आहेत, जे आपल्यासमोर लाईव्ह बनणार आहेत आणि तुम्हाला लाईव्ह डिल सर्व केले जाणार आहेत ते तुम्हाला.
बरं.
गेले आठ वर्ष झाले कस्टमरचा खूप छान रिस्पॉन्स आम्हाला यामध्ये भेटतोय, त्यामुळे आम्ही एक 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 गोष्ट वाढवत चाललेलो आहे.
बरं.
आणि यापुढेही तुम्ही कस्टमरसाठी ज्या काही गोष्टी अ, गरजेच्या वाटतील त्या त्या आम्ही आणत राहू आणि त्या लोकांना सर्व करत राहू.
बाकी वेगळेपण आणि गुणवत्ता याच्याबाबत आपण काय सांगाल?
वेगळे पण म्हणताय ना, तर तळेगावमध्ये आपलं पहिलं असं कॅफे आहे ज्यामध्ये अ, सगळे स्नॅक्स प्लस कॅफेचे आयटम जे असतात, इटालियन मेनूज, त्यानंतर Indian menus, south Indian menus, ते असे फक्त कॅफे नावामध्ये फक्त एका कॅफे डिलाईटमध्ये सर्व केले जातात. ते ही आपली स्पेशालिटी आहे आणि कस्टमरचा खूप छान उत- उत्स्फूर्त प्रसि प्रतिसाद आपल्याला भेटतोय गेल्या आठ वर्ष झाली या ठिकाणी.
बरं. Okay sir.
चांगल्या क्वालिटी, चांगल्या क्वालिटी.